आपल्याला इथे दिलेला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेला होता, मी तुम्हाला तो पुन्हा सोडवून दाखवत आहे. तर इथे प्रश्न असा आहे की त्रिकोण PQR चा G हा मध्यगा संपातबिंदू आहे. त्रिकोण PQR दिलेला आहे आणि त्याच्या ज्या सर्व मध्यगा आहेत त्यांचा जो संपातबिंदू आहे तो G दिलेला आहे आणि त्यावरून आपल्याला या सर्व उपप्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. तर या उपप्रश्नांना सोडवण्या अगोदर आपण मध्यगा संपातबिंदूचा जो नियम आहे तो समजून घेऊयात. तर मध्यगा संपातबिंदूचा जो नियम आहे तो असा आहे की मध्यगेचा संपातबिंदू त्या मध्यगेला 2:1 2:1 ह्या गुणोत्तरात विभागतो. आता 2:1 हे जे गुणोत्तर आहे ते अंश आणि छेद स्वरूपात लिहायचं झालं तर ते आपण 2:1 असं लिहू शकतो. याचा अर्थ मध्यगा संपातबिंदूमुळे जे मध्यगेचे दोन भाग झालेले आहेत त्यापैकी मोठा भाग 2 असेल तर लहान भाग 1 असतो. ह्याच नियमाचा आपण वापर करायचा आहे. पहिला जो उपप्रश्न आहे त्यामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, तर आपल्याला लेंथ LG दिलेला आहे 2.4. लेंथ LG आपल्याला 2.4 दिलेला आहे आणि लेंथ GR शोधायचं आहे. हा रेषाखंड शोधायचा आहे. मग शोधणार कसा? तर इथे जर आपण विचार केला तर या गुणोत्तरामध्ये आपण काय केलेलं आहे, तर अंशाच्या ठिकाणी मध्यगेचा मोठा भाग आणि छेदाच्या ठिकाणी लहान भाग लिहिलेला आहे. तर तसंच आपण लिहूयात. तर ह्या RL ह्या मध्यगेचे जे दोन भाग झालेले आहेत त्यापैकी GR हा भाग मोठा आहे म्हणून आपण तो अंश ठिकाणी घेऊयात. तर लेंथ GR छेद त्याच मध्यगेचा लहान भाग जो आहे LG तो छेदाच्या ठिकाणी लिहिला, लेंथ LG. आता आपल्याकडे जे माप आहेत ते माप भरूयात. तर GRचं माप नाही म्हणून लेंथ GR हे जसंच्या तसं येईल आणि छेदाच्या ठिकाणी LGचं माप आपल्याकडे आहे ते आहे 2.4 बरोबर. आता हे गुणोत्तर काय आहे? हे गुणोत्तर आहे 2:1 म्हणून इथे 2:1 लिहिलं. आता पुढे आपण काय करू शकतो, तर यांचा तिरकस गुणाकार करू शकतो. तर तिरकस गुणाकार करताना लेंथ GR गुणिले 1, तर कोणत्याही पदाला जेव्हा 1 ने गुणाकार करतो तेव्हा त्याची किंमत बदलत नाही, त्यामुळे काय होईल, तर लेंथ GR हे जसंच्या तसं येईल, बरोबरचं चिन्ह. आणि उरलेल्या दोन्ही पदांचा तिरकस गुणाकार म्हणजे ह्या दोघांचा तिरकस गुणाकार, तर काय होईल तो, तर तो गुणाकार होणार आहे 2.4 गुणिले 2. हे उत्तर किती येणार बघा, तर लेंथ GR बरोबर तर इथे तुम्ही डायरेक्टली 24चा पाढा जर तुम्हाला येत असेल तर 24 दुणे 48 असं लिहू शकता आणि एका स्थानानंतर जे दशांश चिन्ह आहे ते उत्तरामध्ये देखील दशांश चिन्ह द्यायचं. 24 दुणे 48 हे लिहिलं आणि एका स्थानानंतर दशांश चिन्ह होतं ते एका स्थानानंतर दशांश चिन्ह दिलं. जर तुम्हाला 24चा पाढा डायरेक्टली येत नसेल तर तुम्ही असं करू शकता, बे चोक 8 आणि बे दुणे 4 आणि एका स्थानानंतर दशांश चिन्ह. इथे आपल्याला कोणताही एकक दिलेलं नाही म्हणून इथे लिहायचं एकक. तर हे झालं पहिल्या उपप्रश्नाचं उत्तर, त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर लेंथ GR आपल्याला मिळाली 4.8. आता आपण दुसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर शोधूया. दुसऱ्या उपप्रश्नामध्ये आपल्याला लेंथ QG दिलेलं आहे. लेंथ QG दिलेला आहे 3.6 सेमी आणि GN शोधायचं आहे. तर इथे GN हा लहान भाग वाटतोय आणि जो QG आहे तो मोठा रेषाखंड आहे, म्हणून आपण इथे लिहिताना लिहूया लेंथ QG छेद लेंथ GN. जी मापं आहेत ती मापं भरूयात. तर QGचं माप आहे आपल्याकडे 3.6 छेद लेंथ GN बरोबर. प्रमाण काय आहे तर प्रमाण आहे 2:1, 2/1. इथे देखील आपण पुन्हा काय करणार तर तिरकस गुणाकार करणार. तर 3.6चा गुणाकार होतोय 1 सोबत आणि GN length GN याचा गुणाकार होतोय 2 सोबत. त्यामुळे हे आपण असं लिहू शकतो, म्हणून लेंथ GN गुणिले 2 बरोबर 3.6. आता 3.6चा गुणाकार 1 सोबत झालेला आहे, तो 1 सोबत गुणाकार झाल्यानंतर उत्तर तेवढंच येतं, म्हणून आपण डायरेक्टली 3.6 लिहिलं. म्हणून लेंथ GN बरोबर 3.6 आणि हे जे 2 गुणिले होते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेल्यानंतर ते 2 भागिले झाले, बरोबर. आता इथे आपण भाग देऊया, तर काय भाग जाणार बघा, बे एके बे, त्यानंतर बे एके बे, तीनातून 2 गेले राहिला 1, एकावर 6 आले 16 झाले, बे आठा 16 आणि एका स्थानानंतर दशांश चिन्ह म्हणून इथे एका स्थानानंतर दशांश चिन्ह दिलं. तर उत्तर काय मिळालं आपल्याला, उत्तर मिळालेलं आहे 1.8 आणि एकक असा शब्द लिहायचा. तर हे आपल्याला GN ह्या रेषाखंडाचं माप मिळालं, त्याला देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया.
चला, दोन उपप्रश्न झालेले आहेत. आता तिसरा उपप्रश्न सोडवूया. जर लेंथ PM बरोबर 4.2 तर लेंथ PG व लेंथ GM यांची मापं शोधायची आहेत. PM काय आहे तर PM ही एक मध्यगा आहे आणि PG व GM हे त्याचे दोन झालेले भाग आहेत. तर आपण काय करूयात, ह्या मध्यगेचा जो लहान भाग आहे GM तो आपण X मानूयात. तर X मानल्यानंतर आपण इथे लिहून घ्यायचं आहे, हे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे म्हणून इथे लिहायचं आहे लेंथ GM बरोबर X मानू. आता X तर आपण मानलेलं आहे, पण आपण काय करूयात तर ह्या मध्यगेचे जे दोन भाग झाले आहेत ते गुणोत्तर स्वरूपात लिहूयात. तर मोठा भाग आहे रेख PG, म्हणून रेख PG छेद लेंथ GM. आपल्याकडे जी माप आहे ती मापं भरूयात. तर PGचं माप नाही आहे म्हणून लेंथ PG हे जसंच्या तसं येणार आणि लेंथ GM आपण मानलेलं आहे X. आता हे मध्यगेचे दोन भाग आहेत, याचा अर्थ यांचं गुणोत्तर काय असणार आहे, 2:1 असणार आहे. आता आपण याचा तिरकस गुणाकार करूयात. तर काय होईल बघा, लेंथ PG गुणिले 1 हा गुणाकार केल्यानंतर उत्तर येणार आहे लेंथ PG बरोबर X गुणिले 2 असा तिरकस गुणाकार होईल, तो झाला 2x. तर आपण मध्यगेचे जे दोन भाग आहेत रेख PG आणि रेख GM ह्या दोघांचंही माप मिळवलेलं आहे. तर आता आपण पुढे काय करू शकतो, तर ह्या दोघांची जर बेरीज केली तर पूर्ण मध्यगा आपल्याला मिळू शकते आणि मध्यगेचं माप आपल्याकडे आहे. मग इथे आपण या दोघांची बेरीज करूयात, म्हणून लेंथ PG अधिक लेंथ GM बरोबर लेंथ PM. आपण काय केलं तर मध्यगेचे जे दोन भाग आहेत त्यांची बेरीज केली आणि त्यांची बेरीज केली तर काय होईल, पूर्ण मध्यगा मिळेल. तर आपल्याकडे जी मापं आहेत ती मापं लिहूयात. PGचं माप आपल्याकडे आहे 2x, म्हणून इथे लिहिलं 2x अधिक GMचं माप आहे x बरोबर PMचं माप आपल्याला दिलेलं आहे 4.2. आता पुढे काय होईल तर ह्या दोघांची बेरीज काय झाली, ती झाली 3x बरोबर 4.2. म्हणून x बरोबर हे 4.2 जसंच्या तसे आले आणि हे जे 3 गुणिले होते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते भागिले 3 झाले. तर इथे आपल्याला x ची किंमत किती मिळते बघा, तर 3 ने आपल्याला भाग द्यायचा आहे. 3 एके 3 आणि 3 एके 3 उरला 1, एकावर 2 आले 12 झाले, 3 चौक 12 आणि एका स्थानानंतर दशांश चिन्ह म्हणजे 1.4 असं उत्तर मिळालं. तर x बरोबर 1.4.
जर x ची किंमत मिळाली 1.4 तर 2x पण आपण मिळवू शकतो. इथे आपण एकक असा शब्द लिहायचा, म्हणून 2x बरोबर 2 गुणिले x ची किंमत आहे 1.4 बरोबर इथे किती होणार, तर जर तुम्हाला डायरेक्टली 14चा पाढा येतोय तर 14 दुणे 28 आणि एका स्थानानंतर दशांश चिन्ह म्हणजे 2.8 एकक. पण आपल्याला x आणि 2x ही मापं मिळाली आहेत. आपल्याला शोधायचं काय आहे, GM आणि PG. तर x काय आहे, x आहे GMचं माप, म्हणून लेंथ GM बरोबर x बरोबर 1.4 एकक आणि लेंथ PG बरोबर 2x बरोबर किती आहे, 2.8 एकक. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व उपप्रश्न सोडवलेले आहेत. जी आपल्याला फायनल उत्तर मिळालेली आहेत त्यांना आपण बॉक्स तयार करून घ्यायचं. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you.